कितीतरी असे पदार्थ असतात की जे तुम्ही कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये तेवढेच डेलिशियस, हेल्दी आणि सुपर फूड म्हणून तयार करू शकता आणि त्याचा छान मस्त आस्वाद घेऊ शकता. आता ही चाट बघा, मिनिटा 2 मिनिटात तयार होते आणि मोजून 2 ते 3 वस्तू या चाटला लागतात. ही चाट तर मी उपवासासाठी बनवली, तुम्ही एरवी कधीही बनवू शकता. ही इतकी सुपर डेलिशियस आणि हेल्दी ही चाट तयार होते. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण केळाची थोडी तिखट अशी चाट तयार करतो आहे. अगदी 2 मिनिटाची रेसिपी आहे आणि मोजकेच साहित्य लागते. या चाटचं वैशिष्ट्य काय आहे ना, तर ही चाट तुम्ही उपवासामध्ये पण खाऊ शकता आणि तुम्हाला उपवास नसेल तर केव्हाही तुम्ही तयार करू शकता. अगदी एव्हरग्रीन चाट आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. केळाची चाट बनवण्यासाठी इथे मी अर्धवट पिकलेली केळी घेऊन घेतलेली, तर इथे 3 केळी आहे. तर हे बघा, थोडंसं हाताने दाबून घेतलं की ही थोडी सॉफ्ट आपल्याला लागते, तशी ही अर्धवट पिकलेली आहे अशा पद्धतीने. म्हणजे याला एक थोडासा गोडसरपणा येतो या केळीला अर्धवट पिकली की. आता आपण या केळीची ना सालं काढून घेऊ. तर बघा, सहज ही सालं अशी निघतात कारण ही अर्धवट पिकलेली आहे म्हणून. जर निघत नसेल ना तर हा जो थोडासा जाडसर पोर्शन असतो ना त्याला हलकासा असा चिरा मारून घ्यायचा आणि त्याची सालं काढून घ्यायची, पटकन निघतात. तुमच्याकडे जर ही अर्धवट पिकलेली केळी नसेल ना तर काय करायचं की आपण जेव्हा भाजीसाठी किंवा चिप्ससाठी जी केळी आणतो ना तर ती केळी जर 2 ते 3 दिवस तुम्ही बाहेर ठेवली, म्हणजे फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेर ठेवली तर ती अशा पद्धतीने होऊन जातात. याची सालं काढून झालेली आहे. आता आपण हे गोल गोल असे कट करून घेऊ किंवा याचे असे गोल गोल काप करून घेऊ. तर खूप पातळ नाही करायचे, थोडे जाडसरच ठेवायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि ही केळी जेव्हा अर्धवट पिकलेली असतात ना तर आतमधून थोडासा हलकासा पेल येलो कलर जो आहे ना तो याला येतो. आता चाटमध्ये टाकायसाठी आपण एक मसाला तयार करून घेऊ. तिथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, थोड्या तिखटवाल्या घेऊन घेतल्या. तुम्हाला जर थोडंसं फिक्की पाहिजे असेल तर तुम्ही फिक्केवाल्या मिरच्या घ्या. मिरच्याचे असे तुकडे करून टाकूया म्हणजे लवकर बारीक होतील ते. आणि ही पुदिन्याची पानं आहे, तर पानं स्वच्छ धुवून घ्यायची, मिरचीला पण धुवून घ्यायचं. 0.75 चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे, अर्धा चमचा सेंदेव मीठ घालून घेते, म्हणजे ही चाट जी आहे ती उपवासामध्ये पण तुम्ही खाऊ शकता. आणि साधारण 1 ते 1.5 चमचा लिंबूचा रस घालून घेऊ. थोडा अजून टाकून घेते म्हणजे 1.5 चमचा होऊन जाईल आपला.
आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ आणि इथे आपला हा चाट मसाला रेडी आहे. मी इथे 1 tsp ना याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं, थोडंसं कोरडं झालं होतं म्हणून. त्यामध्ये थोडंसं काळं मीठ पण घालू शकता जर उपवासाला खायची नसेल तर तुम्हाला. आता हा संपूर्ण मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, सगळं मिक्स करून घेऊ. इतकी झटपट ही तयार होते पण तेवढीच हेल्दी. थोडं लिंबू मी पिळून घेते. मी थोडं टेस्ट केलं तर असं वाटलं की लिंबूची टेस्ट थोडी कमी आहे, कारण केळी जी आहे ना ती थोडीशी गोडसर आलेली असतात, त्याच्यामुळे त्या गोडाचं आणि लिंबूचं प्रमाण एक्झॅक्ट व्हायला पाहिजे. तर मी इथे अर्ध लिंबू पूर्ण पिळून घेतलं याच्यामध्ये, पण लिंबू नंतर टाकायचं. काय होतं ना की बरेचदा त्या दोन्ही टेस्ट व्यवस्थित बॅलन्स झाले पाहिजे तर त्याची टेस्ट जी आहे ती जबरदस्त लागते. आणि बघा मस्त सुपर दिसते आहे, सुपर हेल्दी चाट अगदी 2 मिनिटात तयार होते. वरून थोडंसं काश्मीरी मिरचीचं तिखट घालून घेऊ. वा, तुम्ही एकदा ही चाट नक्की ट्राय करा आणि मला खात्री आहे तुम्ही एकदा खाल ना तर तुम्हाला परत परत खावीशी वाटेल. आणि नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.